दोन हजार चोवीसमध्ये करा हे पाच बदलाव, ज्यांनी तुमचं जीवन चांगलं होईल आणि खुशीने भरून जाईल. आजकाल आपण बघतो की लोक स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याविषयी विचार करतात. कुणाच तरी चाड्या करतील, कुणाच तरी चुगल्या करतील, कुणाविषयी वाईट विचार करतील, हे असाच आहे, ते तसंच आहे. पण कधी स्वतःच्या मनाला विचारलं आहे का की आपण कसे आहोत? सर्वात मोठी जे चूक आहे ती इथेच आहे. आपण दुसऱ्याचा विचार करून स्वतःचा वेळ वाया घालवतो आणि स्वतःचा विचार करत नाही. त्याच वेळेत जर आपण स्वतःचा विचार करून आपल्याला काय करायचं हे ठरवलं तर आणखीन आपलं जीवन खूप जास्त चांगलं होईल. दुसऱ्याच्या जीवनाचा विचार करण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या जीवनाचा विचार करा. ही गोष्ट आपल्या जीवनावर अप्लाय करून पहा, तुमच्या जीवनात बदलाव नक्कीच येणार. दुसरी गोष्ट, आपण सर्वात जास्त कंटाळा करतोय. जे काम आपण आज करणार आहोत ते काम उद्या करू, परवा करू असं म्हणून आपला वेळ वाया घालवतोय. जर तुम्हाला काही काम आहे ते काम कंटाळा न करता लगेच पूर्ण करा आणि दुसरं काम काय करायचं आहे याच्याविषयी विचार करा. प्रत्येक वेळी आपल्याला काय करायचं आहे हे ठरवून तुम्ही काम करा. काम छोटा असो किंवा मोठं, लगेच ते करून दुसऱ्या कामाची तयारी करा. जर तुम्ही कंटाळा न करता काम करत गेले तर तुमच्या जीवनात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. एकदा या गोष्टीवर विचार करून नक्की पहा. तिसरी गोष्ट, जे सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे आपला मोबाईल. आपण जेवण करतोय तरी आपण मोबाईल पाहतोय, पुस्तक वाचवतोय तरी मोबाईल बघतोय. पण कधी विचार केला आहे का की आपला हा मोबाईल आपले किती नुकसान करत आहे? जी वेळ आपली काहीतरी कमवायची आहे ती वेळ आपण आज मोबाईलला देत आहेत. मोबाईल समोर आपल्याला कितीही अर्जंट काम असलं तरी आपल्याला काहीच कळत नाही. काही काही लोक तर असे आहेत की ते रात्र रात्र मोबाईलमध्ये बघत राहतात. त्यांना फ्युचरची चिंता न काही कमवायची. चौथी गोष्ट, आपण कुठल्याही कामाविषयी निगेटिव्ह विचार करू नका. काम करण्याच्या अगोदर हे काम आपल्याला होणार नाही असा विचार करू नका. कारण कुठलंही काम असू द्या, माणूस करू शकतो.
फक्त हिंमत ठेवा, हिंमत हारू नका. पाचवी गोष्ट, खूप मोठे स्वप्न पाहू नका. आपण पाचशे रुपयाचं काम करतोय आणि आपण म्हणतो की मी दहा लाख रुपयाची गाडी घेऊन मी त्या गाडीत फिरेल, असा विचार करू नका. कारण माणूस कितीही जरी श्रीमंत असला तरी तो भाकरच खातो, सोनं नाही. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना सुखाचे जावे हीच माझी अपेक्षा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.